नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेले नऊ क्विंटल जास्ती दर सहा हजार एकसष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे वाशिम मानसिंग या ठिकाणी अवकालेले साठ क्विंटल जास्ती दर पाच हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सावनेर या ठिकाणी अवकालेले एकोणसत्तर क्विंटल जास्ती दर दोन सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे गंगाखेड या ठिकाणी अवकालेले चार क्विंटल जास्ती दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लोणार या ठिकाणी जास्ती दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.